नमस्कार, आपण पाहताय Sattashahi न्यूज चॅनल. पुसद तालुक्यातील धम्मनगरमधील रहिवासी असलेला मृतकाची बॉडी या ठिकाणी मिळालेली आहे. हा खून झाल्याची माहिती एलसीबी पथकाला कळताच त्यांनी ताबडतोब या घटनेचा छडा लावला. काही आरोपींना ताब्यात घेतलेले आहे आणि या ठिकाणी बॉडीसुद्धा निष्पन्न झाली आहे. धम्मनगर हे श्रीरामपूरमधील एक भाग आहे. त्या ठिकाणी रात्रीला अंदाजे 10 वाजता ही मर्डरची घटना झाल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच त्यांनी लागलीच या गोष्टीला छडा लावण्यासाठी प्रयत्न सुरू केला आणि काही तासातच त्यांना माहिती कळताच काही तासातच त्यांनी आरोपीलाही निष्पन्न करत त्यांच्याकडून ही सर्व घटना वधून घेतली आणि या ठिकाणी मृतकाची बॉडीसुद्धा निष्पन्न करण्यात पोलिसांना यश आलं आहे. या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी हे सुद्धा घटनास्थळी दाखल झालेले आहे. संपूर्ण पोलीस ताफा या घटनेचा संपूर्ण छडा लावण्यासाठी आपल्या परीने प्रयत्न करीत आहे. आपण पाहताय की या ठिकाणी या दरीमध्ये सुदगिरणीच्या मागील भागामध्ये ही मृतकाची बॉडी सापडली आहे. या पुढील ही घटना कशामुळे घडली, काय झालं याचा संपूर्ण तपास पुसद पोलीस करीत आहे. कॅमेरामॅन विठ्ठल मिरासेसह मी मारुती बसमे, पुसद. आपण पाहतोय की या घटनास्थळी मृतकाला मारल्याचं दिसत आहे. या ठिकाणी रक्त सांडल्याचं आपण पाहतोय. हे श्रीरामपूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या धम्मनगरातील परिसर आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की बौद्धवस्तीमधील हे एक ठिकाण आहे. त्या ठिकाणी रात्रीची या घटनेमुळे सर्वत्र खळबळ माजली होती. याची माहिती पोलिसांना कळाली आणि याचं शोधकार्य सुरू झालं सकाळपासून. तर पोलिसांना याची माहिती कळाल्यानंतर आज ही बॉडीसुद्धा मिळाली आहे.